महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि सांगली जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं 2 ते 6 मार्च या कालावधीत कल्पद्रुम मैदान सांगली येथे आयोजित महासंस्कृती महोत्सवाची सांगता बुधवारी सायंकाळी झाली. 5 दिवसात सांस्कृतिक कार्यक्रमांची यशस्वी अंमलबजावणी झाली. यामध्ये अनेक दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आले. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, हस्तकला, खाद्यसंस्कृती आदीमधून महोत्सव अंमलबजावणीचा उद्देश यशस्वी झाला. महोत्सवाच्या सांगता कार्यक्रम प्रसंगी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमन खाडे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिचे, उपविभागीय अधिकारी मिरज उत्तम दिघे, कडेगाव उपविभागीय अधिकारी भोसले, डॉक्टर रवींद्र ताटे आदी मान्यवर उपस्थित होते. स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी कार्यक्रमानं समारोपीय कार्यक्रमात बुधवारी श्रीमंत योगी या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली इतिहासावर आधारित कार्यक्रमानं सांगता झाली. कार्यक्रमात वेगवेगळ्या प्रसंगात सादर केलेली कला, संगीत आणि दमदार आवाज यातून उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटानं दाद दिली. तसेच प्रदर्शनी कला दालनात नागरिकांनी ऐतिहासिक आणि सांस्कृतिक प्रदर्शनाचा लाभ घेतला. वाद्यरजनी कार्यक्रमात विविध लोकवाद्यांचे सादरीकरण करण्यात आले. ढोलकी, दिमडी, सनई, डफ, धनगरी ढोल, हलगी आदी विविध वाद्यांच्या माध्यमातून गाण्यांचं सादरीकरण तसेच सर्व वाद्यांची जुगलबंदीचे सादरीकरण करण्यात आले. याला रसिकांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महानाट्य श्रीमंत योगीचे निर्माते सुमित साळुंके, लेखक राजेंद्र पोळ, प्रदर्शनीय दालनातील शस्त्र प्रदर्शनाबद्दल सावंत आणि अतुल मुळीक, पोस्ट तिकिटांचे संग्रह केलेले पटवर्धन, झाडापासून शिल्पकला तयार केलेले प्राध्यापक रमेश तसेच महासंस्कृती कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी केलेल्या प्रयत्नासाठी प्रशांत कुलकर्णी, धनंजय जोशी तसेच तांत्रिक विभागाचे कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.